श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पुरातन अलंकार गाठविण्याचे काम सुरू. कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके. नवरात्र उत्सवाच्या पूर्वतयारीसाठी अलंकार गाठविण्याचे काम. पंढरपूर दिनांक 16. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे अलंकार उत्कृष्ट व असामान्य कलाकुसरीचे तसेच पुरातन व दुर्मिळ आहेत. असे अलंकार उत्सव प्रसंगी स्त्रीस परिधान करण्यात येतात. नवरात्री उत्सवाच्या पूर्वतयारीसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पुरातन अलंकार गाठविण्याचे काम सुरू करण्यात आले असल्याचेही माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. शिवकालीन पेशवेकालीन अनेक अमूल्य दागिने श्री विठ्ठल रुक्मिणी मातेस असून यामध्ये श्री विठ्ठलास सोन्याचे पैंजण, बाजीराव कंठी, मत्स्य, तोडे, सोवळे, हिऱ्यांचा कंबरपट्टा, बाजूबंद, दंडपेट्या, मणिबंध, सोन्याची राखी, तुळशीची सोन्याच्या मण्यात गुंफलेली माळ, कौस्तुभमणी, हिरे, पाचूंनी गुंफलेली मोत्याची कंठी, बोरमाळ, मोत्याच्या माळा, पुतळ्यांच्या माळा, मोहरांच्या माळा, नवरत्नांचा हार, सोन्याचे मुकुट, हिऱ्यांचे मुकुट, सोन्याची शिंदेशाही पगडी, चांदीची काठी, सोन्याचे मकरकुंडले, नील व हिरे बसविलेला नाम म्हणजे सोन्याचा गंध असे अनेक प्रकारचे अनमोल अलंकार आहेत. तसेच श्री रुक्मिणी माते सोन्याचे वाळे, पैंजण, साडी, कंबरपट्टे, माझपट्टा, रत्नजडित पेट्या, हिरे, माणिक, पाटल्या, मोत्यांच्या व रत्नजडित जडवांच्या बांगड्या, गोठ, तोडे, हातसर इत्यादी अलंकार आहे. गळ्यातील अलंकारामध्ये कारल्याचे मंगळसूत्र, दशावतारी मंगळसूत्र, कोल्हापुरी साज, पाचूची गरसोळी, लहान सरी, मोठी सरी, पुतळ्यांची माळ, मोहरांची माळ, एकदानी, बोरमाळ, ठुशी, तुळशीचा हार, झेला, पोहेहार, रत्नहार, चपलाहार, पेट्यांचा हार, शिंदेशाही हार, तन्मणी, चिंचपेटी, नवरत्नांचा हार, शिंदेशाही हार, जवांच्या माळा आणि हैकोल सूर्यचंद्र असे दागिने आहेत. हिऱ्यांचे खोड असलेला तन्मणी, तारामंडल असे अनेक प्रकारचे अनमोल दागिने आहेत. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित असे अलंकाराचे वर्णन अनेक अभंगातून संतांनी केलेले आहे. सदरचे अलंकार जतन व सुरक्षतेच्या दृष्टीने प्रतिवर्षी गाठविण्यात येतात. सदरचे काम नवरात्र उत्सवापूर्वी करण्यात येते. त्याप्रमाणे यावर्षी सदरचे अलंकार गाठविण्याचे काम सुरू करण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली.